मित्रांनो, सह्याद्रीच्या कुशीत अहमदनगर जिल्ह्यात एक असा अद्भुत ठेवा लपलेला आहे ज्याने महाराष्ट्रातील अनेक पिढ्यांना पाणी दिले आणि आज तो एक सुंदर पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. तुम्ही जेव्हा पावसाळ्यात या भागात येता तेव्हा या धरणाचे भव्य स्वरूप पाहून थक्क व्हाल. आज आपण बोलणार आहोत 100 वर्षाहून अधिक वर्षापासून डौलाने उभा राहणाऱ्या धरणाबद्दल. आपण बोलत आहोत भंडारदऱ्यातील विल्सन धरणाबद्दल. हे धरण फक्त दगडांनी आणि मातीने बांधलेलं नाही, तर इथल्या शेतीचे हृदय आहे आणि मराठमोळ्या पर्यटनाची शान आहे. महाराष्ट्रातील सर्वात जुन्या धरणांपैकी एक असलेल्या या जलमहालाची कथा आणि त्याचे महत्त्व जाणून घेण्यासाठी चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. मित्रांनो, विल्सन धरण हे फक्त धरण नाही, तर तो मराठमोळा इतिहास आहे. या धरणाचे बांधकाम 1910 साली ब्रिटिश काळात सुरू झाले आणि 1926च्या सुमारात पूर्ण झाले. जवळपास 16 वर्षे लागली हा भीमकाय प्रकल्प पूर्ण व्हायला. त्या काळात आधुनिक तंत्रज्ञान आणि सुविधांची कमतरता असताना एवढा मोठा जलाशय तयार करणे हे खऱ्या अर्थाने स्थापत्यकलेचे आश्चर्य आहे. मुंबईचे त्यावेळेसचे गव्हर्नर जॉर्ज विल्सन यांच्या नावावरून या धरणाला wilson dam असे नाव मिळाले. हे धरण प्रवरा नदीच्या प्रवाहावर बांधले गेले आहे आणि याची उंची 150 फूट आहे. या धरणाच्या बांधकामात वापरलेले मजबूत दगड आणि त्याची अभेद्य रचना आजही आपल्याला ब्रिटिश इंजिनिअरिंगची आणि कठीण परिश्रमाची आठवण करून देते. त्यांच्या भिंती इतक्या मजबूत आहेत की त्या आजही सह्याद्रीच्या सर्व बदलांना पुरून उरल्या आहेत. धरणाच्या पायथ्याशी असलेले दगडी बांधकाम, पाण्याचे नियोजन आणि त्याला दिलेला भक्कम आधार पाहण्यासारखा आहे. विल्सन धरणाचे सर्वात मोठे योगदान आहे सिंचनामध्ये. अहमदनगर जिल्हा आणि आसपासचा प्रवरा नदीचा संपूर्ण खोरा या धरणावर अवलंबून आहे. भंडारदऱ्यातील हे पाणी शेकडो किलोमीटर दूर असलेल्या दुष्काळी भागापर्यंत पोहोचते आणि शेतीला संजीवनी देते. हे धरण लाखो शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने जीवनदायिनी ठरले आहे. या धरणाच्या विशाल जलाशयाला आर्थर लेक असं म्हणतात. हा तलाव इतका मोठा आहे की त्याचा पसारा अनेक किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे. पावसाळ्यात जेव्हा हे धरण पूर्ण भरते तेव्हा हा तलाव एखाद्या शांत समुद्रासारखा भासतो. हे धरण फक्त पाणी साठवत नाही, तर ते परिसरातील भूजल पातळी टिकवून ठेवण्यामध्ये सुद्धा मदत करते. त्यामुळेच या धरणाकडे फक्त एक पर्यटन स्थळ म्हणून न पाहता मराठमोळ्या शेतीची आधारशिला म्हणून पाहायला हवं. भंडारदरा म्हणजे शांतता आणि निसर्गाची भव्यता. जेव्हा पावसाळ्यात पाण्याची पातळी वाढते तेव्हा विल्सन डॅमचे पाणी विशिष्ट भागातून खाली कोसळते. तिथूनच रंधा धबधब्याचा जन्म होतो. हा धबधबा खूपच मोठा आणि भव्य असून त्याची गर्जना दूरपर्यंत ऐकू येते. धरणाचे ओसंडून वाहणारे पाणी पाहण्यासाठी आणि रंधा धबधब्याचे रौद्ररूप अनुभवण्यासाठी पर्यटक पावसाळ्यामध्ये इथे खूप गर्दी करतात. या धरणाच्या परिसरात अनेक ठिकाणी सुंदर व्ह्यू पॉईंट्स आहेत, जिथे तुम्ही धरणाचे आणि आर्थर लेकचे दृश्य पाहू शकता. छत्री नावाच्या या लोकप्रिय ठिकाणापासून धरणाचे सौंदर्य डोळ्यात साठवता येते. आर्थर लेकमध्ये बोटिंगची सोयसुद्धा उपलब्ध आहे, जिथे तुम्ही शांत पाण्यात विहार करत आजूबाजूच्या डोंगराचे आणि आकाशाचे प्रतिबिंब पाहू शकता.
विल्सन धरणाच्या परिसरात असताना तुम्हाला महाराष्ट्राचे सर्वात उंच शिखर असलेल्या कळसुबाईचा सहवास मिळतो. कळसुबाईचे शिखर इथून स्पष्ट दिसते आणि परिसराच्या सौंदर्यात आणखी भर घालते. भंडारदऱ्याला भेट देण्यासाठी उत्तम काळ म्हणजे पावसाळा किंवा त्यानंतरची थंडी. पावसाळ्यात सगळीकडे हिरवळ पसरलेली असते आणि त्यामुळे धबधबे पूर्ण क्षमतेने वाहत असतात, तर थंडीमध्ये इकडची हवा एकदम स्वच्छ आणि आल्हाददायक असते. इथे तुम्हाला महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे रिसॉर्ट्स आणि खाजगी हॉटेल्स तसंच कॅम्पिंगची सोय उपलब्ध आहे. आर्थर लेकच्या शांत किनाऱ्यावर तंबूमध्ये रात्र घालवणे, रात्रीचे लाखो तारे पाहणे आणि सकाळी स्वच्छ शांत वातावरणात उठणे हा अनुभव खरंच शब्दामध्ये मांडता येणार नाही असा आहे. तर मित्रांनो, विल्सन धरण हे फक्त एक पाण्याचे साठे नाही, तर ते इतिहास, इंजिनिअरिंग आणि निसर्गाचं एक अनोखं मिश्रण आहे. या धरणाने 100हून अधिक वर्ष इथल्या लोकांना जीवन दिले आणि आजही ते तितक्याच दिमाखाने उभे आहे. भंडारदऱ्याला भेट देणे म्हणजे महाराष्ट्राच्या गौरवशाली स्थापत्य परंपरेला आणि नैसर्गिक सौंदर्याला सलाम करण्यासारखे आहे. जर तुम्हाला गर्दीपासून दूर, शांत आणि निसर्गाच्या अगदी जवळचा अनुभव घ्यायचा असेल तर तुमच्या प्रवासाच्या यादीमध्ये विल्सन धरण नक्की ठेवा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका.